कृषी सहाय्याच्या विविध मागण्यांसाठी वर्ध्यात कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन. 15 मे पासून कृषी सहाय्यांचे काम बंद आंदोलन सुरू असून आज धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्य पदावर नियुक्ती देण्यात यावी. कृषी सहाय्यांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करण्यात यावे. कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे. कृषी सहाय्यकांना मदतनीस देण्यात यावा. ग्रामपंचायत स्तरावर कृषी सहाय्यकांना बसण्यासाठी जागा देण्यात यावी. अशा विविध 11 मागण्या घेऊन maharashtra राज्य कृषी सहाय्य संघटनेच्या वतीने कृषी अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
आज maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचं कामबंद धरणे आंदोलन जिल्हा स्तरावर सुरू आहे. संपूर्ण राज्यभर हे कामकाज धरणे आंदोलन सुरू आहे. यामध्ये आमच्या बऱ्याच अशा 11 प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करण्यात यावा. आमचा गाव स्तरावर तलाठी आणि ग्रामसेवक हे आमच्या समकक्ष असताना सुद्धा त्यांचे पदनामात बदल झालेला आहे, परंतु आम्ही त्यांच्या समकक्ष लेवलला असून सुद्धा आमच्या पदनामामध्ये बदल झालेला नाही. तरी आमची ही सेकंड मागणी ही आहे की आमच्या पदनामामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी हे नाम आम्हाला देण्यात यावं. तसंच गाव स्तरावर जेव्हा आम्ही बसतो तेव्हा आम्हाला चेअर टेबल किंवा अशी बसण्याचे ठिकाण नाही आहे, तर ते ठिकाण सुद्धा अवेलेबल व्हावं ग्रामपंचायत लेवलला. तसंच काय म्हणतात त्याला, कृषी सहाय्यकांना बैठकीस बोलवून ते त्यांचे मन विचारात घ्यावे. तसंच कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढवण्यात यावी. झाले किती होते? बरेच शासनाच्या जवळपास 28 ॲप आहेत, त्याच्यामुळं आम्हाला मोबाईल किंवा टॅब किंवा लॅपटॉप या देण्यात यावा, जेणेकरून आमच्या ज्या शासनाच्या स्कीम आहे, जे डिजिटल india होत आहे, तर त्या पद्धतीनं शासनाने आमच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात यावं. कारण बऱ्याच अशा गुगल शीट निघतात, बरीच माहिती ऑनलाईन स्वरूपात त्यांना पाहिजे असते. कृषी विभागामध्ये जे लॅपटॉप असलं कधी वेळेवर म्हणजे रिपोर्ट करणं होत नाही किंवा अहवाल देणं होत नाही, त्याच्यामुळे ही शासनाने आमची बाब विचारात घ्यायला हवी आणि आम्हाला संपूर्ण राज्यामध्ये कृषी सहाय्यकांना लॅपटॉप पुरवण्यात यावा, जेणेकरून सुसूत्रता येईल आणि शेतकऱ्यांना त्या जेही काही शेतकऱ्यांचे महाडीबीटीवरील अर्ज राहतात किंवा फॉर्म राहतात भरणं, शेतकऱ्यांना 150-200 रुपये CSC सेंटरवर भरावे लागतात, कधी लिंक नसते किंवा शेतकऱ्यांना त्या गोष्टी अवेलेबल होत नाही गावागावामध्ये, तर कृषी सहाय्यकामार्फत भरल्या जाईल. यासाठी त्या गोष्टी आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती वेळेत पोहोचल्या जाईल, त्याकरता शासनाने याची दखल घ्यायला हवी. कारण आता खरीप हंगाम अगदी जवळ आहे आणि शासनाने डिजिटल शेतीशाळा प्लस ऑनलाईन जे आपण गावामध्ये शेतीशाळा घेतो ते सुद्धा महाकृषीचं ॲप आणलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण ऑनलाईन फोटोग्राफ्स आपल्याला शेतीशाळा घेताना टाकायचे आहे. तर त्याच्यामुळं ते सुद्धा घेताना मग कृषी सहाय्यकाला गावामध्ये कुणीही मदतनीस नसल्यामुळं मदतनीस प्लस ते लॅपटॉप किंवा मोबाईल देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आम्ही ते ऑनलाईन भरायचं कसं, त्याच्यामुळे शासनाने याकडे अतिशय म्हणजे तातडीनं लक्ष देऊन आमच्या मागण्या ताबडतोब मंजूर कराव्या ही आमची प्रमुख म्हणजे विनंती आहे.